नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आपल्या शेतीत पाणी टंचाईवर मात करण्यासाठी आणि आपल्या उत्पन्नात वाढ करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने आणलेल्या एका महत्त्वाकांक्षी योजनेबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. या योजनेचं नाव आहे कृषी समृद्धी योजना. जसं की आपल्याला माहीत आहे, शेतीसाठी पाण्याची उपलब्धता किती महत्त्वाची असते. पाण्याची कमतरता हे आपल्या शेतीतलं सर्वात मोठं आव्हान आहे. याच आव्हानावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी ही योजना अत्यंत उपयुक्त आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्याला त्याच्या शेतात कायमस्वरूपी पाणी साठवण्यासाठी शेततळे तयार करण्यासाठी मदत केली जाते. शेततळे तयार झाल्यावर पावसाचं पाणी किंवा कालव्याचं पाणी साठवता येतं, ज्यामुळे ऐन उन्हाळ्यात किंवा पाण्याची गरज असताना पिकांना पाणी पुरवता येतं. यामुळे पिकांच्या उत्पादनात वाढ होते आणि शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होण्याचा मार्ग मोकळा होतो. आता आपण या योजनेचा सर्वात महत्त्वाचा आणि आकर्षक भाग पाहूया. कृषी समृद्धी योजनेचं मुख्य उद्दिष्ट शेतकऱ्यांना शेततळे तयार करण्यासाठी आर्थिक आधार देणं आहे. या योजनेची सर्वात मोठी विशेष बाब म्हणजे शेततळे तयार करण्यासाठी मिळणारे भरघोस अनुदान. अनुदान किती? या योजनेत पात्र शेतकऱ्याला शेततळे उभारणीसाठी पंचाहत्तर टक्के इतकं मोठं अनुदान दिलं जाणार आहे. पाहिलंत ना? खर्चाचा मोठा भार शासन उचलणार आहे, ज्यामुळे शेतकऱ्याच्या खिशावरचा ताण कमी होईल. अनुदानाचा उद्देश काय आहे? शेतकऱ्यांनी आपल्या शेतात पाणी साठवण्यासाठी म्हणजेच शेतीसाठी पाणी साठवण्यासाठी कायमस्वरूपी तळे तयार करण्यासाठी हे अनुदान उपलब्ध करून दिलं जातं. यामुळे पाण्याची साठवण क्षमता वाढते आणि भूजल पातळी सुधारण्यासही मदत मिळते. यामुळे पाणी जपून वापरण्याची आणि भविष्यासाठी साठवण्याची आपली जबाबदारी पूर्ण होते. भाग तीन, आवश्यक कागदपत्रे आणि अर्ज प्रक्रिया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्याला काही आवश्यक कागदपत्रे जमा करावी लागतील. ही कागदपत्रे अत्यंत महत्त्वाची असून आपला अर्ज पूर्ण करण्यासाठी त्यांची आवश्यकता आहे. कृपया ही यादी लक्षपूर्वक ऐका आणि आपल्याकडे तयार ठेवा. अर्जदाराचा आधार कार्ड, ओळख आणि पत्त्याचा पुरावा म्हणून आवश्यक. सात बारा उतारा, तुमची जमीन तुमच्याच नावावर आहे हे सिद्ध करण्यासाठी हा सर्वात महत्त्वाचा पुरावा आहे. जमिनीचा नकाशा, फेरफार उतारा, तुमच्या जमिनीची हद्द आणि स्थान दर्शवण्यासाठी. पासपोर्ट साईज फोटो, अर्जदाराचे अलीकडचे छायाचित्र. बँक खाते क्रमांक आणि I F S C code, अनुदान थेट तुमच्या खात्यात जमा करण्यासाठी बँक पासबुकची प्रत आवश्यक आहे. मोबाईल नंबर आणि ईमेल I D, तुमच्या अर्जाच्या स्थितीबद्दल माहिती देण्यासाठी आणि संपर्क साधण्यासाठी. शेतातील ठिकाणाचे फोटो, पूर्व आणि नंतर.
अर्ज करण्यापूर्वी शेततळे जिथे तयार करायचे आहे त्या जागेचा फोटो आणि तळे तयार झाल्यानंतरचा फोटो. अर्ज कसा करायचा? या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया सहसा ऑनलाईन किंवा तुमच्या नजीकच्या कृषी कार्यालयात केली जाते. अधिकृत सरकारी पोर्टलला भेट देऊन किंवा कृषी सहाय्यक यांच्या मदतीने तुम्ही अर्ज भरू शकता. सर्व कागदपत्रे व्यवस्थित जोडून आणि अर्ज व्यवस्थित भरून तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर शेतकरी बांधवांनो, ही आहे कृषी समृद्धी योजना. पाण्याचा योग्य वापर करा, शेततळे तयार करा आणि आपल्या शेतीत समृद्धी आणा. या योजनेचा लाभ घ्या आणि आपल्या शेतीला एक नवी दिशा द्या. अधिक माहिती आणि मार्गदर्शनासाठी तुम्ही तुमच्या जिल्ह्यातील कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.
नमस्कार पालक बंधू आणि भगिनींनो, प्रत्येक पालकाचं स्वप्न असतं की आपल्या मुलीचं भविष्य सुरक्षित असावं, तिला उत्तम शिक्षण मिळावं आणि तिचं लग्न मोठ्या थाटामाटात व्हावं. या स्वप्नांना साकार करण्यासाठी केंद्र सरकारने आणलेली एक अत्यंत विश्वासार्ह आणि प्रभावी बचत योजना म्हणजे Sukanya Samriddhi Yojana. ही योजना फक्त बचतीची नाही, तर तुमच्या लाडक्या लेकीच्या भविष्यात आर्थिक बळ निर्माण करणारी एक सुरक्षित ठेव आहे. विशेषतः मुलीच्या उच्च शिक्षणासाठी किंवा तिच्या लग्नाच्या वेळी मोठी रक्कम उपलब्ध व्हावी, हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. या योजनेची सर्वात मोठी आणि आकर्षक गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या मुलीच्या लग्नासाठी तब्बल पाच लाख चोपन्न हजार रुपयांपर्यंतची पाच लाख चोपन्न हजार रुपयेपर्यंत मोठी रक्कम जमा करू शकता. ही योजना खरंच तुमच्या लेकीसाठी सर्वात उत्तम बचत योजना आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही सोपे नियम आहेत, जे प्रत्येक पालकाने लक्षात घेणे आवश्यक आहे. मुलीचे वय. हे खाते उघडण्यासाठी मुलीचे वय दहा वर्षांपेक्षा कमी असावे लागते. म्हणजे जन्म झाल्यापासून ते दहा वर्षांची होईपर्यंत तुम्ही कधीही हे खाते उघडू शकता. किती वर्षे पैसे जमा करायचे? खाते उघडल्यापासून तुम्हाला फक्त पंधरा वर्षांपर्यंतच पैसे जमा करावे लागतील. खाते कधी पूर्ण होते? हे खाते मुलीचे वय एकवीस वर्षांचे झाल्यावर किंवा मुलीचे लग्न अठरा वर्षानंतर झाल्यास पूर्ण होते. या योजनेचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे करमुक्त, टॅक्स फ्री परतावा. खाते एकवीस वर्षांनी पूर्ण झाल्यावर तुम्हाला जमा केलेली ठेव, त्यावर मिळालेल व्याज आणि अंतिम रक्कम शंभर करमुक्त, टॅक्स फ्री मिळते. म्हणजेच तुम्हाला या मिळणाऱ्या मोठ्या रकमेवर कोणताही कर भरावा लागत नाही. हा मोठा आर्थिक फायदा आहे.
या योजनेत छोटीशी नियमित बचत करून किती मोठा फायदा मिळू शकतो, हे एका उदाहरणाने पाहूया. समजा तुम्ही तुमच्या मुलीच्या नावाने दरमहा पर मंथ दोन हजार रुपये या खात्यात जमा करत आहात. तुम्ही फक्त पंधरा वर्षांसाठी पैसे जमा कराल, पण त्यावर व्याज मात्र एकवीस वर्षांपर्यंत मिळत राहील. अखेरीस जेव्हा तुमची मुलगी एकवीस वर्षांची होईल, तेव्हा तिला चाळीस शून्य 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 नऊ लाख चाळीस हजार रुपये इतकी मोठी रक्कम मिळू शकते. आणि जर तुम्ही दरमहा चार हजार रुपये जमा केले, तर ही रक्कम ऐंशी शून्य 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 अठरा लाख ऐंशी हजार पेक्षाही जास्त होऊ शकते. अर्ज प्रक्रिया. सुकन्या समृद्धी योजनेचे खाते तुम्ही टपाल कार्यालय, पोस्ट ऑफिस किंवा कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेमध्ये उघडू शकता. या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया देखील आता सुरू झाली आहे, ज्यामुळे पालकांना अर्ज करणे अधिक सोपे झाले आहे. अंतिम आवाहन. लेकीचे भविष्य सुरक्षित करणे हे प्रत्येक आईवडिलांचे कर्तव्य आहे. या योजनेद्वारे तुम्हाला उत्तम व्याज दर, कर सवलत आणि एक शिस्तबद्ध बचत करण्याची संधी मिळते. त्यामुळे वेळ न घालवता आपल्या लाडक्या मुलीसाठी आजच सुकन्या समृद्धी योजनेचे खाते उघडा आणि तिच्या उज्ज्वल भविष्याची भक्कम पायाभरणी करा. धन्यवाद.
नमस्कार. लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी भगिनींसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र शासनाची ही महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांना आर्थिक आधार देण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ई केवायसी ई केवायसी करणं बंधनकारक आहे. परंतु गेल्या काही दिवसांत राज्यातील अनेक ठिकाणी आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर प्रशासकीय अडचणीमुळे अनेक लाडक्या बहिणींना वेळेत ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण करणं शक्य झालं नव्हतं. या अडचणी लक्षात घेऊन शासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. ई केवायसी करण्याची अंतिम मुदत आता वाढवण्यात आली आहे. जी मुदत लवकरच संपणार होती, ती आता एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. याचा अर्थ असा की ज्या भगिनींचे ई केवायसी आतापर्यंत पूर्ण झाले नव्हते, त्यांना आता एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी पुरेसा वेळ मिळाला आहे. त्यामुळे आता काळजी न करता या विस्तारित वेळेचा फायदा घेऊन आपली प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करा. भाग दोन, योजनेत झालेले बदल आणि समाविष्ट लाभार्थी.
सुमारे एक पूर्णांक पाच मिनिटे. या योजनेत काही आवश्यक बदल करण्यात आले आहेत, ज्यामुळे गरजू आणि वंचित महिलांना या योजनेचा लाभ घेणे अधिक सोपे झाले आहे. या बदलामुळे खालील गटातील महिलांना योजनेचा लाभ घेण्यास मदत मिळेल. विधवा महिला, ज्या महिलांच्या पतीने आपलं जीवन गमावलं आहे. एकल महिला, ज्या महिला एकट्या राहतात आणि स्वतःचा उदरनिर्वाह करतात. घटस्फोटित महिला, ज्या महिलांनी कायदेशीररित्या घटस्फोट घेतला आहे. तसेच ज्या महिलांचे वडील हयात नाही तशा महिलांसाठी देखील नियमांमध्ये आवश्यक ते बदल करण्यात आले आहेत, जेणेकरून त्यांना योजनेचा लाभ घेता येईल. या बदलामुळे योजनेचा मूल उद्देश अधिक मजबूत झाला आहे, जो राज्यातील गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना सन्मानाने जीवन जगण्यासाठी आर्थिक मदत पुरवणे हा आहे. हे बदल लक्षात घ्या आणि जर तुम्ही यापैकी कोणत्याही गटात मोडत असाल तर निश्चितच या योजनेसाठी अर्ज करा किंवा आपले अपूर्ण ई केवायसी पूर्ण करा. भाग तीन, ई केवायसी प्रक्रिया आणि अंतिम आवाहन, सुमारे दोन मिनिटे. ई केवायसी का आवश्यक आहे? E K Y C, electronic know your customer, ही प्रक्रिया आपली ओळख आणि बँक खाते पडताळणी करण्यासाठी आवश्यक आहे. हे केल्याशिवाय तुम्हाला योजनेचा हप्ता मिळू शकणार नाही. ई केवायसी कसं कराल? तुम्ही तुमच्या जवळच्या सेवा केंद्रामध्ये, सर्व्हिस सेंटर किंवा आपल्या सरकार सेवा केंद्रात जाऊन हे ई केवायसी पूर्ण करू शकता. ई केवायसी साठी तुम्हाला आधार कार्ड आणि नोंदणीकृत मोबाईल नंबर सोबत ठेवावा लागेल. महत्त्वाची सूचना, मुदतवाढ एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत मिळाली आहे. याचा अर्थ तुम्ही आता आराम करू शकता असा नाही. कोणत्याही क्षणी तांत्रिक अडचणी येऊ शकतात किंवा मुदतीच्या शेवटच्या दिवसामध्ये गर्दी वाढू शकते. त्यामुळे सर्व पात्र भगिनींनी या विस्तारित वेळेचा सदुपयोग करावा आणि लवकरात लवकर म्हणजेच पुढील काही आठवड्यांमध्येच आपले केवायसी पूर्ण करावे. समापन. लाडकी बहीण योजना आपल्या जीवनात आर्थिक स्थैर्य आणू शकते, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत ई केवायसी पूर्ण करण्यास विसरू नका. अधिक माहितीसाठी आपण शासनाच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊ शकता किंवा जवळच्या शासकीय कार्यालयात संपर्क साधू शकता. धन्यवाद.